आज असं मोकळं मोकळं मार्केट दिसतंय. गणेशोत्सव असल्यामुळं मालाला फरक येत. माल खूपच कमी आलेत, जवळपास नाही झालेत. कोबी भाव 6 रुपये, वांग भाव 25 रुपये, सफेद काकडी भाव 10 रुपये, घेवडा भाव 28 रुपये, कॅरेटमधली फ्लॉवर भाव 20 रुपये, बीट भाव 15 रुपये, गोंडा भाव 110 रुपये, शेवगा भाव 60 रुपये, टोमॅटो 10 रुपये भाव, कांदापात 10 रुपये गड्डी, मिरची भाव 35 रुपये, पाल्यासकट बीट 8 रुपयाला गड्डी, 3 बीट 8 रुपये, राजमा भाव 40 रुपये, मका भाव 10 रुपये, सुपर क्वालिटी बीट भाव 20 रुपये, टोमॅटो भाव 12 रुपये, लसूण भाव 75 रुपये, पोतेवाली फ्लावर भाव 17 रुपये. आज सगळीकडे गणेशोत्सव असल्यामुळं माल खूपच कमी आलेत, जवळपास नाही झालेत. मोजकेच डाग आहेत गाळ्यावर.
दोन बंडल.
काय भाव दिल्यामुळे?
मुळे 350ला बंडल दिलं.
350ला बंडल म्हणजे कसं कसं?
22 गड्ड्याचा बंडल 350, 16 रुपये पडतो हा, आर्थिक आहे.
16 रुपये गड्डी. नमस्कार,
नमस्कार.
काय भाव झाले आज पालेभाज्यांचे? आवक कशी आहे गणपतीमुळं?
आवक जेमतेम आहे आणि गिराईक पण बऱ्यापैकी झाले. आज मेथ्या 20 ते 22 रुपये गेला.
20 ते 22 रुपये मेथी.
22 गड्डीचा बंडल आहे मुळ्याचा. मुळा आपण 370 रुपयाला दिला म्हणजे 16 रुपये पडला. धना 3 ते 5 रुपयाचा आहे. शापू शापू 5 ते 7 झाले.
बाकी शापू वगैरे? 5 ते 7.
हां, कढीपत्ता 10 रुपये गड्डी, पुदिना 7 रुपये गड्डी.
कढीपत्ता, पुदिना?